So hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, 12वी पास विद्यार्थिनींसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. तर विद्यार्थिनींसाठी खूपच आनंदाची इथं अपडेट आहे. पूर्ण डिटेलमध्ये पाहणे खूप गरजेचं आहे, तेव्हा समजणार की नेमकं कोणत्या मुलींना इथं मोफत शिक्षण आहे आणि कोणतं शिक्षण मोफत आहे. त्यासोबत तुम्ही थंबनेल टायटल पाहिलेलं आहे की मुलांनासुद्धा दर महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. नेमकं कोणाला मिळणार आहे? मुलींनासुद्धा मिळणार आहे, पण कोणत्या मुलींना मुलांना मिळणार आहे ते पूर्ण आपण डिटेलमध्ये इथं पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, खूपच महत्त्वाचा इथं निर्णय आहे. त्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींपर्यंत पोहोचायला पाहिजे. पालक असो विद्यार्थी असो, व्हिडिओ सर्वीकडे इथं ग्रुप्समध्ये शेअर नक्की करा. ठीक आहे, सर्वात अगोदर महत्त्वाचा हा निर्णय कधी झालेला आहे तर इथं तारीख तुम्ही अगोदर पाहू शकता, 29 जून 2024ची आपल्याला हे अपडेट इथं मिळत आहे. ओके, पुण्यनगरी या न्यूजपेपरमध्ये. तर पाहू शकता इथं हेडिंग इथं आपल्याला दिलं आहे की यंदापासून राज्यातील मुलींना पदवीपर्यंतचे उच्च शिक्षण मोफत. चला आपण इथं पूर्ण डिटेलमध्ये पाहूया. तर पहा, शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी व पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती केली जाईल. आता महत्त्वाचं लक्षात ठेवा, इथं काय सांगितलेलं आहे, इथं सांगितलेलं आहे की 2024-25 म्हणजे आतापासून. त्यासोबत अभियांत्रिकी म्हणजेच काय, इंजिनिअरिंग, वास्तुशास्त्र, ओके, आर्किटेक्चर, त्यानंतर औषध निर्माणशास्त्र म्हणजेच काय, फार्मसी, त्यानंतर वैद्यकीय काय, मेडिकल व कृषीविषयक म्हणजे ॲग्रिकल्चरचे सर्व व्यावसायिक पदवी म्हणजेच पाहू शकता व्यावसायिक पदवी, पदवी म्हणजे डिग्री आणि पदविका म्हणजे डिप्लोमा. तर हे जे तुम्हाला इथं कोर्सेस मी आता सांगितले यामध्ये डिग्री किंवा डिप्लोमामध्ये अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या खाली काय कौटुंबिक उत्पन्न असलेले जे मागासवर्ग किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे मुली असतील तर त्यांना इथं 100% शुल्कामध्ये, ओके, पाहू शकता मुलींना 100% प्रतिपूर्ती केली जाणार आहे. कशामध्ये? शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये सुद्धा, म्हणजे परीक्षा शुल्कसुद्धा, परीक्षेची फीसुद्धा भरावी लागणार नाही, अशी घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. तर ही मुलींसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट होती मोफत शिक्षणाबाबत, जी की फायनली इथं निर्णय सर्व झालेला आहे. आता मुली आणि मुलं दोघांसाठी एक अजून महत्त्वाचा निर्णय, चला आपण इथं पाहूया. आणि इथं पाहू शकता की 2 लाख विद्यार्थिनींना मिळणार 100% शिष्यवृत्तीचा लाभ. ओके, त्यानंतर पहा अभियांत्रिकी व्यावसायिकसह वैद्यकीय अभ्यासक्रमांचा यामध्ये समावेश आहे. ओके, आता अजून महत्त्वाचा मुला-मुलींसाठी निर्णय तो आपण इथं पाहूया. पाहू शकता की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, ओके, युवा वर्गाची नाराजी लक्षात घेऊन यंदाच्या अर्थसंकल्पात या घटकांकडे विशेष लक्ष इथं काय विशेष लक्ष दिल्याचे दिसले. ठीक आहे, इथं हाच कंटिन्यू आहे पुढे पेपर यात पाहू शकता. विशेष या घटकांवरती लक्ष दिल्याचे दिसले आहे. ठीक आहे, तर पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पहा अजून एक योजना आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी कार्यक्रम राबवला जाणार आहे. ओके, यात प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपयांपर्यंत विद्यावेतन दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, 10 लाख तरुण तरुणींना इथं कामावरील काय प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यांना 10,000 रुपये इथं काय दिलं जाणार आहे, विद्यावेतन इथं दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर पाहू शकता यामध्ये काय सांगितलेलं आहे की यात दरवर्षी सुमारे 6,000 कोटी रुपये खर्च केले जातील. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी गावागावातील 50,000 युवकांना दरवर्षी कार्यप्रशिक्षण दिले जाईल. ओके, SC, ST, OBC व खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या, ओके, खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या धर्तीवर अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून प्रथमच विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहू शकता अजून इथं सांगितलं आहे ते म्हणजेच की OBC, SBC, NT प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या पण वसतिगृह प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येणार आहे. ओके, म्हणजे OBC, SBC, NTA प्रवर्गातील जे उच्च शिक्षण घेतात विद्यार्थी त्यांना इथं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या काय मिळणार आहे इथं भत्ता आणि वसतिगृहसुद्धा इथं मिळणार आहे. ठीक आहे, नंतर पाहू शकता ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी 82 शासकीय वसतिगृहे स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनींसाठी याच्यामध्ये खूप महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि हे निर्णय यावर्षीपासून इथं लागू होणार आहेत. ओके, तर तुम्ही विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी जे इथं उच्च शिक्षण घेणार आहेत त्यांच्यासाठी, तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक अपडेट तुम्हाला इथं मिळत राहतील. Thank you.